ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन प्रस्तुत आणि श्री नवदुर्गा युवा मंडळ डोंबिवली आयोजित डोंबिवली रासरंग दांडियाच्या उत्सवाचा आजचा तिसरा दिवस खास ठरला. आज उत्सवाला कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उपस्थित राहून हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या गरबा रसिकांना उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तर आजची देवीची आरती अत्यंत खास ठरली. यावेळी देवीची सर्वांनी महाआरती, गंगा आरती केली. सर्वांना सुख समाधान प्राप्त कर असं मागणं यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागितलं. आजच्या या देवीच्या आरतीला आणि उत्सवाला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तर आज सर्व गरबा रसिकांना रात्री 12 वाजेपर्यंत दांडिया खेळून उत्सव साजरा करता येणार असल्याची आनंदवार्ता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी दिली. सर्वांनी एकच जल्लोष यावेळी केला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.